बीड लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष शिवसेना रासप महायुतीच्या उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या प्रचारार्थ बीड जिल्ह्याची रणरागिणी विकासप्रिय नेतृत्व नामदार पंकजाताई मुंडे यांचा झंझावात चनई जिल्हा परिषद गटात मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता येत असून त्यांच्या जाहीर सभेची जय्यत तयारी पूर्ण झाली असून चनई व पंचक्रोशीतील हजारो विकासप्रेमी मुंडेप्रेमी मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट सतीश केंद्रे यांनी केलं आहे. बीड लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नामदार पंकजाताई मुंडे यांचा झंझावात चनई जिल्हा परिषद गटामध्ये येत आहे. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासामध्ये नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचं योगदान राहिलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये विकासाला चालना देण्याचं काम या दोन्ही भगिनींनी केलं आहे. रस्ते विकासाचा प्रश्न असो, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून सिंचनाचा प्रश्न असो किंवा ग्रामीण भागातील अंगणवाडी असो किंवा इतर प्रश्न असोत, ते प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये विकासाची प्रक्रिया गतिमान करण्याचं काम मुंडे कुटुंबियांच्या वतीनं झालेलं आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी बीड जिल्ह्याच्या विकासाचा दिलेला मूलमंत्र दोन्हीही भगिनींनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला नेतृत्व असतानाही त्यांनी विकासाचे अनेक प्रकल्प मार्गी लावले. लोकसभेमध्ये खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी बीड जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न मार्गी लावून जवळपास 400 कोटी रुपये रेल्वे विकासासाठी पदरात पाडून घेतले. ग्रामीण भागातील विकासाच्या अनेक योजना राबवण्यासाठी परिश्रम घेतले. नामदार पंकजाताई मुंडे यांच्या ग्रामविकास खात्यातील बहुतांशी बजेट हे ग्रामीण भागात म्हणजे अंबाजोगाई तालुक्यात देण्याचा प्रयत्न केला. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी ग्रामविकास, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम विभाग, वित्त विभाग जेवढे खाते राज्य सरकारमध्ये आहेत त्या खात्यांचा निधी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी पंकजाताईंनी मिळवून दिलेला आहे. निधी देत असताना प्रामुख्यानं जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात समतोल राखण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या विकासाच्या प्रक्रियेला गतिमान करण्यासाठी आणि बीड जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक मिटवण्यासाठी विकासाच्या पाठीशी राहण्याची गरज आहे. बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या विचारांचे नेते, इतर समविचारी पक्षाचे नेते, जिल्ह्यातील प्रस्थापित बडे नेते हे नामदार पंकजाताई मुंडे यांच्या बाजूनं उभे ठाकले आहेत. ज्यामध्ये आमदार सुरेश धस, रमेशराव आडसकर, आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे, आमदार RT Deshmukh, आमदार लक्ष्मण पवार, आमदार भीमराव धोंडे यांच्यासह इतर आमदारांची फौज पंकजाताईंच्या पाठीशी उभी ठाकली आहे. या सर्वांना नामदार पंकजाताई मुंडे या बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करू शकतात असा विश्वास वाटल्यानं त्यांनी खंबीरपणे पंकजाताईंच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली. त्यामुळे बीड जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचा विजय होणार आहे. या झंझावाताला विजयामध्ये परावर्तित करण्यासाठी नामदार पंकजाताई मुंडे यांची चनई जिल्हा परिषद गटामध्ये सायंकाळी 6 वाजता जाहीर सभा आयोजित केली आहे.
या सभेस प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे, रमेशराव आडसकर, माजी जीप सदस्य राजेश कराड, भाजपचे तालुकाध्यक्ष नेताजी देशमुख, युवा नेते दीपक शिंदे, हिंदुलाल आबा काकडे, नारायणराव केंद्रे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या जाहीर सभेस चनई जिल्हा परिषद सर्कल, चनई पंचायत समिती गण, लोखंडी सावरगाव पंचायत समिती गण व पंचक्रोशीतील मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन चनई पंचायत समिती गणाचे सदस्य ॲडव्होकेट सतीश केंद्रे यांनी केलं आहे. या सभेची जय्यत तयारी सुरू असून नामदार पंकजाताई मुंडे यांची विशाल रॅली या प्रसंगी काढली जाणार आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.